आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य निवडणूक आयोगानं आगामी महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदार यादीचा सुधारित कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार राज्यातल्या एकोणतीस महापालिकांची प्रारूप मतदार यादी चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. यादीवर हरकती आणि सूचना दाखल करण्याची अंतिम तारीख बावीस नोव्हेंबर असणार आहे. प्राप्त हरकती आणि सूचनांवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या सहा डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आज राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दिनानिमित्त दिलेल्या संदेशात कर्करोगाबद्दल समाजात जागरूकता निर्माण करून कर्करोग समूळ नष्ट करूया असं आवाहन केलं. तर या रोगाबाबत जागरूकता असली तर रोगनिदान लवकर होत होतं आणि या रोगाचा प्रतिकार योग्य रीतीनं करता येतो असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. महानगरपालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांअंतर्गत शहरात सुरू असलेल्या विकास कामांना गती द्यावी असे निर्देश देत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूर शहरातील विकास कामांचा सखोल आढावा घेतला. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, भागीदारी तत्वावर परवडणारी घरे, रमाई घरकुल, शबरी घरकुल योजना या विकास कामांच्या पूर्णत्वाबद्दल तसेच I I T M S अंतर्गत सुरू असलेल्या प्रकल्पांची माहिती यावेळी देण्यात आली. राज्यभर कुष्ठरोग शोध अभियानाला सुरुवात होत आहे. ही मोहीम सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात राबविण्यात येणार आहे. या मोहिमेचा प्रमुख उद्देश सन दोन हजार सत्तावीसपर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसार हे शासनाने निश्चित केलेलं उद्दिष्ट साध्य करणे हा आहे. समाजातील लपलेले कुष्ठरोग शोधून त्यांना त्वरित आणि योग्य उपचार मिळावेत तसेच कुष्ठरोगाविषयी असलेले गैरसमज दूर व्हावेत यासाठी ही व्यापक मोहीम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये किमान तापमानात घट होत असल्यानं हिवाळ्याची चाहूल लागली आहे. मागील चोवीस तासांत अमरावती जिल्ह्यात किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ यवतमाळ येथे चौदा अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान आहे. नागपूरसह अन्य जिल्ह्यात देखील पंधरा ते सोळा अंश सेल्सिअस दरम्यान आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.